रामराम मंडळी कोल्हापूरकर बोलतो आहे काल आपण रानमेवा जो बघितला त्याच्यात आपण उंदराच्या कानाची भाजी बघितली होती आणि काल जशी चर्चा झाली त्या पद्धतीनं आपण पुढं जी शेंडेलाची भाजी आहे शेंडवेल म्हणतात त्याला ग्रामीण भागात शेंडेल म्हणतात शेंडवेल म्हणतात तर अशा पद्धतीची त्याची पानं असतात अशा पद्धतीची पानं असतात आणि त्याचा जो कवळावरचा जो शेंडा असतो तो शेंडा काढून आणून याची भाजी बनवली जाते अगदी अप्रतिम भाजी होते ही आणि या शेंडवेलाची जी भाजी असते त्याचा जो मोहर येतो पिकल्यानंतर त्या मोहराची पण भाजी चांगल्या पद्धतीची होते अगदी छान जसं जे आपण अंड माशाच्या अंड्यांची भाजी करतो ना त्या पद्धतीची भाजी होते अगदी बेस्ट क्वालिटीची भाजी तर या शेंडवेलाच्या भाजीला अप्रतिम सव असते सह्याद्रीच्या पर्वतरांगेत आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगेत आपल्याला मिळते पाहायला मिळते आणि या पद्धतीच्या भाज्या दैनंदिन जीवन